बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अ, एक महिन्यापासून जवळजवळ या मैदानाची चर्चा आहे आणि कर्जत केसरी मैदान, भव्य असं कर्जत केसरी मैदान मागच्या बाजूला बघू शकता. अजून देखील फाटीचं काम चालू आहे आणि समोर प्रफुल्ल दादा आहेत, कमिटी आयोजक आहेत. तर नक्कीच याबद्दल आपल्याला माहिती देतील. आता नियोजन कसं चालू आहे नेमकं?
नियोजन अंतिम टप्प्यात आहे. अ, आज बहुतेक फाटीचं काम होऊन उद्या बॅरिकेड्स लावून अ, फाटीचं काम पूर्णपणे होईल आणि आज अ, थोड्या वेळानंतर लाईव्ह लॉट्स असतील तर के टी सी लाईव्हवरती आणि सर्व गाडा मालकांना विनंती असेल का अ, आयोजन कमिटीला अ, सहकार्य करून अ, कार्य मैदानाची शोभा वाढवावी अशी मी त्यांना विनंती करेन.
की त्याचप्रमाणे अ, उद्याच्या दिवशी म्हणजे मंगळवारी त्या जोड्या देखील लांबून येतील, त्यासाठी काय व्यवस्था वगैरे आहे?
ज्या जोड्या लांबून येतील त्यांना बांधण्याची व्यवस्था इथं आहे. अ, लवकरात लवकर मैदान चालू होईल, त्यामुळे ल- लांबून जोड्या येतीलच. त्यांची खाण्यापिण्याची देखील व्यवस्था अ, क- आयोजन कमिटीच्या वतीने त्यांची होईलच, त्यात काही दुमत नाही आहे आणि बांधण्याची सुद्धा व्यवस्थित जागा होईल अ, त्या- होईल.
ओकेच. आणि त्याचप्रमाणे फाटीचं जे नियोजन चालू आहे, मागच्या बाजूला देखील आपण बघू शकता काही पोल्स वगैरे अवेलेबल आहेत, त्यासाठी काय व्यवस्था केलेली आहे?
त्या पोलच्या सभोवताली माती टाकून अ, दोन तीन डंपर असे त्या पोलवरती कुठल्याही प्रकारची गाडी धडकणार नाही यासाठी आमचा प्रयत्न राहीलच. त्याच्या भोवती अवतीभोवती बॅरिकेड देखील बांधले जातील. त्यानंतर अ, जिथून फाटीचा एंड होईल त्याच्या पुढे अ, नांगरून फाटी नांगरून अ, फाटी अ, पुढची जागा अ, ड- डु- डु- हा डुसडुसीत होऊन त्याच्यावरती बैल जास्त पुढे जाणार नाही, आवराला जास्त त्रास होणार नाही ड्रायव्हर लोकांना.
दिल्ली.
त्याच्यामुळं अ, तिथला पूर्णपणे नियोजन राहणार आहे.
ते सुट्ट्यांच्या जे काही जोडीचं अ, जे काही किती वाजता नियोजन असणार आहे नेमकं?
सकाळी सात वाजता मैदान चालू होईल.
ओके.
आता आज लॉट्स पाडण्यात येणार आहेत. आता थोड्या वेळात के टी सी लाईव्हवरती लॉट्स पडतील आणि लॉट्स पाडल्यानंतर सकाळी सात वाजता साडेसात वाजता पहिला गट पालाला अ, सुरुवात होईल.
अ, त्याचप्रमाणे महत्त्वाचं की अ, जेव्हा आपण बाईट घेतली आहे ते कष्ट जे काही व्ह्युअरच्या कमेंट येत असतात की पल्ला किती आहे नेमका फाटीचा, तर काय असणार आहे पल्ला पल्ला वगैरे?
पल्ला पल्ला साडेआठशे ते नऊशेच्या आसपास असणार आहे. जसं आम्हाला अ, नियोजन फाटीचं नियोजन मिळ- मिळेल, जेवढी फाटी लांब राहील तेवढा अ, पल्ला राहील आणि फाटी ही चौदा फुटाची आहे, आता तेरा फूट राहील. हां.
ठीक आहे. आतापर्यंत बुकिंग किती आले गाड्यांची?
अ, आत्तापर्यंत आमचा टार्गेट पाचशे बाराचा होता आणि पाचशे बाराची नोंद अ, जवळपास तीन चार दिवसापूर्वीच झाली. पण आता एक अ, पावसाचं वातावरण बघता आम्ही चौसष्ट लॉट्स आणि आठ सेमी आणि त्यानंतर फायनल एक फायनल असा नियोजन होता. पण आता वरिष्ठ कमिटी ठाणा रायगड पालघर यांच्याशी आम्ही चर्चा करून संगनमत करून नऊने पळणार आहेत गाड्या आणि जवळपास मला वाटतं छप्पन गाड्या छप्पन गट नऊने पळवून सत्तावन्नवा गट हा आठने पळेल असं आमचं नियोजन आहे.
ओके, म्हणजे थोडं चेंजेस केलेले आहेत त्यामध्ये.
हा गट फक्त फाट्या आमच्याकडे दहा अवेलेबल आहेत आणि वातावरणाचा जरा हे पाहता आम्ही नऊने गाड्या पळवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि नऊने गाड्या पळवून छप्पन गट पडतील नऊने आणि एक शेवटचा गट येतो आठ आठ गाड्यांनी पळेल.
ओके, समालोचकसाठी काय आहे म्हणजे नेमकं कोण असणार?
समालोचक वर पूर्णपणे पंच कमिटी वरची आहे आणि तसेच आपले मुंबईचे समालोचक राहुल भोईर असतील, सुरेश मामा फुलोरे असतील, जितू मिनमिने असतील, हे सुद्धा त्यांना सोबत असतील आणि पूर्ण पंच कमिटी जोड्या सोडणारे पंच, त्याच्यानंतर सुट्टी पंच, त्यानंतर झेंडा पंच, त्यानंतर निकाल पंच हे सगळे वरची कमिटी राहील आणि वरच्या कमिटीला आपल्या मुंबई ठाणे रायगड पालघरमधील बैलगाडा मालक सहकार्य करावा अशी त्यांना एक विनंती राहील.
तसंच वर्ष पहिला या आणि असं मैदान कर्जत तालुक्यामध्ये एकदम चांगली ग्राउंडची जी काय अ, विभागणी केलेली आहे, तर उद्या कोणते नामवंत बैल म्हणजे पाहायला मिळतील?
नामवंत बरेचसे नामवंत बैलांची नाव नोंदणी झालेली आहे. असे उदाहरणार्थ भुंगा असेल, गोटचा सर्जा असेल, मथुर असेल, इवन बकासूर असेल, अशी नामवंत बैल आपल्या मैदानात पळतील. आता ब बरीचशी नामवंत बैल आपल्या मुंबई ठाणे पालघरमध्येच बरीचशी नामवंत बैल आहेत. आता ज्यांची काही नाही काही ज्यांची नावं घेता येऊ शकत नाही, पण अशी बरीचशी नामवंत बैल आपल्या मैदानात पळताना बघायला मिळतील.
तसेच गाडा मालक असतील, प्रेक्षक असतील, अ, काय सल्ला द्याल आपण एक?
गाडा मालकांना गाडा मालकांनी लवकरात लवकर येऊन आम्हाला सहकार्य करावं आणि प्रेक्षकांनी बघा, पहिल्यांदाच आपल्या कर्जतमध्ये कर्जतकरांच्या स्वप्नातलं कर्जत केसरी हा मैदान संपन्न होत आहे आणि पूर्ण कर्जत तालुका कमिटी आणि कर्जत तालुक्यातील गाडा मालक मालक यांच्या सहकार्याने हा मैदान होणार आहे. कर्जत तालुक्यातील गाडा मालकांचा तितका जबरदस्त सपोर्ट आयोजन कमिटीला असेल. तदनंतर प्रेक्षकांनी आता बघा, बिनजोडचं मैदान असतं त्यावेळेस गाड्या चुकवताना येतात, पण आता आठ ते नऊ गाड्या समोरून पळणार आहेत, त्याच्यामुळं प्रेक्षकांनी समोर न उभे राहता फाटीच्या बाजूला उभे राहून सहकार्य करायला पाहिजे. कारण जर ॲक्सिडेंट झाला, आता आपल्याकडे नाही म्हणण्यापेक्षा चार ते पाच ॲम्ब्युलन्स उपलब्ध कराव्याच लागणार आहेत, कारण पहिल्यांदाच मैदान आहे, मैदानाचा अनुभव आपल्याला तेवढा फार तेवढा फार नाही आहे. तर नेमके प्रॉब्लेम्स काय येतात काय येतात आता बऱ्याचशा गाडा मालक आमच्यावर नाराजसुद्धा झाले का त्यांची नोंदणी झाली नाही आमच्याकडे, पण आम्हालासुद्धा हा मैदान सक्सेस करून दाखवायचे त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. म्हणून पाचशे बारांची गाड्यांची नोंद झाली. ज्या गाडा मालकांची नोंद झाली नाही त्यांचं मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. लवकरच पर्व दुसरे असेल त्यावेळी सर्व गाडा मालकांना सामावून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील.
नक्कीच बोरीचं बोरीच्या वाडीचं जे मैदान आहे एक अ, कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध मैदान म्हणून ओळखलं जातं आणि पहिल्यांदाच आपण अ, जो मैदान आयोजन केलेलं आहे, यानंतर आपल्याला अ, दुसऱ्या वर्षामध्ये काय चेंजेस पाहायला मिळतील का?
बघा, पूर्ण जय ताडोबा कलम कमिटी, बोरीचीवाडी कमिटी या मैदानासाठी सहकार्यासाठी उतरलेली आहे. आम्ही एक जरी आयोजक असलो, प्रमुख आयोजक म्हणून आमच्यावरती जरी कर्जत तालुक्याने जिम्मेदारी दिली असली तरी कर्जत तालुक्यातील बऱ्याचशा कमिट्या या जे बिंजोडचे मैदानं करतात त्या बऱ्याचशा कमिट्या सहकार्यासाठी उपलब्ध. तसेच गाडा मालक जे असतील, नामवंत गाडा मालक का ज्यांचा इथे दबदबा आहे. असे गाडा मालक सुद्धा कर्जत तालुक्यातील लहान गाडा मालक असू द्या, छोटे मोठे गाडा मालक असू द्या, सर्व आम्हाला कर्जत तालुक्यातील गाडा मालक बऱ्यापैकी सहकार्य करणार आहेत आणि त्यांच्या सहकार्याच्या जोरावरती हा मैदान संपन्न होणार आहे.
ठीक आहे. तसंच बॅरिगेट देखील आता तीन फेऱ्यांचं मैदान आहे, बॅरिगेटचं काय आहे नेमकं आयोजन?
शंभर टक्के बॅरिकेटिंग राहणार आहे, त्याच्यामध्ये काय दुमत नाही. शंभर टक्के बॅरिकेटिंग राहणार आहे, कारण बिंजोडला शेवटी सुट्टीला जसे ढिगारे असतात पण या ठिकाणी ढिगारे नसणार आहेत. शंभर टक्के स्टार्ट टू एंड बॅरिकेड राहणार आहेत.
अ, नक्कीच एक बहुमूल्य वेळ दिला दादा आणि नक्कीच या व्हिडिओमार्फत आपण अ, जी काही फाटी तयार झालेली आहे याची देखील माहिती दाखवू, त्याचप्रमाणे सुट्टीची देखील दा जागा दाखवणार आहोत आपण. टोटल तीन फेऱ्यांच्या मैदानासाठी दहा ट्रॅक दहा फाटी असणार आहेत म्हणजेच. आणि फाटीचं काम जे काही झालेलं आहे, काही आखणीचं काम चालू आहे आणि अ, नक्कीच त्या लगतच पाहायला गेलं तर अ, सुट्टीची जी जागा आहे एक तीस ते चाळीस फुटाच्या अंतरावरती सुट्टीची देखील जागा आहे. अशा जागेचा अभाव आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि त्यानंतर आपण धाग्याच्या जवळची जी जागा आहे तेथे व्हिजिट करणार आहोत. फाटीची जी जागा आपण बघू शकता, अ, सुंदररित्या असं नियोजन कर्जत कमिटीतर्फे करण्यात आलेलं आहे आणि अ, नक्कीच कुठल्याही प्रकारचा नंदींना त्रास होणार नाही याची देखील काळजी घेण्यात आलेली आहे. धाग्याच्या जवळची जी जागा आहे तिथे देखील रोलर मा मारायचा थोडा बाकी आहे अ, आणि जे काही फाटींचं काम झालेलं आहे थोडा जागेमध्ये रोलर मारणं बाकी आहे, त्यानंतर आखणी देखील होईल. आणि समोरची जी जागा आहे जोड्या आवरण्यासाठी अ, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला अ, जागा पाहायला मिळते. ही धागेजवळची अ, जागा आहे आणि त्या लगतच जी जागा आहे जोड्या कंट्रोल करण्यासाठी ती दीडशे ते दोनशे फूट अंतरावरती आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा जोडीला त्रास होणार नाही, त्याचप्रमाणे अ, गाडा चालकांना कुठलाही त्रास होणार नाही यासाठी सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि जोड्या बांधण्यासाठी देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जागा आपल्याला पाहायला मिळते. कर्जत केसरीच्या मैदानाची पूर्ण पाहणी केली असता अ, सुंदर असं आपल्याला फाटीचं नियोजन पाहायला मिळतंय कर्जत कमिटीद्वारे. आणि नक्कीच आपण अ, मी जिथे उभा आहे त्याच्या मागच्या बाजूला एक अ, पन्नास फूट अंतरावरती आपल्याला धाग्याची जागा जी काय पाहायला मिळते आणि तिथे देखील काम चालू आहे. आजच्या दिवसामध्ये नक्कीच काम पूर्णतः होईल आणि उद्याच्या दिवसामध्ये आखणीचं काम बाकी असेल. आणि अ, समोर बघू शकता आपण त्या जागेच्या जाग्यापासून अ, दीडशे ते दोनशे फूट अंतरावरती आपल्याला अ, जोड्या कंट्रोल करण्यासाठी आपल्याला जागा पाहायला मिळते. अ, असं नियोजन पहिल्यांदाच अ, कर्जत केसरी मैदानाचं वर्ष पहिलं आहे आणि सुंदर असं नियोजन अ, केलं गेलं आहे आणि अ, जोड्या बांधण्या देखील बांधण्यासाठी देखील जागा आपल्याला भरपूर प्रमाणात पाहायला मिळते. अ, नक्कीच बैलगाडा मालक असतील, चालक असतील, त्याचप्रमाणे बैलगाडा क्षेत्रातील प्रेक्षक असतील, अ, नक्कीच सर्वांना विनंती असेल की अ, नक्कीच अ, कर्जत केसरीचा अ, लवकरात लवकर येऊन नक्कीच आपण सहकार्य करावं आणि नक्कीच या संधीचा आपण लाभ घ्यावा.